अरुणोदय सिकलसेल अॅनिमिया विशेष अभियानांतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र, पडघा येथे आयुक्तांची भेट. अरुणोदय सिकलसेल अॅनिमिया विशेष अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीचा आढावा घेण्यासाठी 16 जानेवारी 2026 रोजी आयुक्त डॉ. कादंबरी बालकवडे यांनी डायरेक्टर हेल्थ सर्व्हिसेस डॉ. नितीन अंबाडेकर यांच्यासह प्राथमिक आरोग्य केंद्र, पडघा, तालुका भिवंडी येथे भेट दिली. या भेटीदरम्यान जिल्हा आरोग्य यंत्रणेच्या कामकाजाची सखोल पाहणी करण्यात आली. याप्रसंगी डॉ. नांदापूरकर, उपसंचालक, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉ. गंगाधर परगे, जिल्हा प्रजनन व बाल आरोग्य अधिकारी डॉ. स्वाती पाटील, जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. कैलास पवार, सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी डॉ. दिनेश सुतार आदी मान्यवर उपस्थित होते. भेटीच्या सुरुवातीस आयुक्त डॉ. कादंबरी बालकवडे यांनी प्राथमिक आरोग्य केंद्राची संपूर्ण पाहणी केली. यावेळी त्यांनी ई-सृष्टी यांसारख्या डिजिटल पोर्टल्सचा प्रत्यक्ष वापर होत आहे की नाही याची खातरजमा केली. प्रयोगशाळेमध्ये करण्यात येणाऱ्या विविध चाचण्या, त्यांचे कामाचे प्रमाण तसेच संबंधित नोंदी तपासून आरोग्य सेवांच्या गुणवत्तेची पडताळणी करण्यात आली. यानंतर आयुक्त डॉ. कादंबरी बालकवडे यांनी व डायरेक्टर हेल्थ सर्व्हिसेस डॉ. नितीन अंबाडेकर यांनी उपस्थित अधिकारी व आरोग्य कर्मचाऱ्यांची संयुक्त बैठक घेतली. या बैठकीत प्राथमिक आरोग्य केंद्र, पडघा अंतर्गत उपकेंद्र स्तरावर सुरू असलेल्या अरुणोदय सिकलसेल अॅनिमिया विशेष अभियानाची अंमलबजावणी कशा प्रकारे केली जात आहे याचा सविस्तर आढावा घेण्यात आला. तसेच उपकेंद्र पातळीवर दिल्या जाणाऱ्या 13 आरोग्य सेवांची गुणवत्ता व कार्यक्षमता तपासण्यात आली. अरुणोदय सिकलसेल अॅनिमिया विशेष अभियानाच्या माध्यमातून सिकलसेल आजाराचे लवकर निदान, प्रभावी उपचार व जनजागृती यावर भर देण्यात येणार असून अशा प्रत्यक्ष भेटी व आढावा दौऱ्यांमुळे अभियान अधिक सक्षमपणे राबवण्यास बळ मिळत असल्याचे यावेळी प्रशासनाच्या वतीने नमूद करण्यात आले.